डावीला नाव कोणते कोणते आहेत बघा. हा हा, हे डावीला आहे ना? हा, मग त्याचं नाव फिरवा डावीला. हे दौलीवाल्यांचं नाव फिरवा. हे हे दौलीवाल्यांचं नाव फिरवा. आमची साईड उजवी आहे. हे डावीला आहे ना नाव? आई गावदेवी प्रसन्न, अन्वी निलेश शेठ लोणे, शंभू सर्जा सुंदर ग्रुप, हा, वावेकर खडवली.
हा, पार्थ नितीन धुळे यांना जोडवत नाही, ते नाव काढून घेत आहेत. आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्तीची वाट बघतो ती शर्यत आता मैदानात जमली. आमच्या बिंदोरला नाव आहे गावदी प्रसन्न आर्यन जयदास बोडके, शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवली, फक्त बलदुरी साईड डावी. दोन बदले आणि अकरा हजार बरोबर रक्कम त्यांना जोर झाले. आणि गावदी प्रसन्न अन्वी निलेश लोणे, शंभू सरजा सुंदर ग्रुप वावेकर खडवली, त्यांना या ठिकाणी जोर झाले आहे. गावदी प्रसन्न अन्वी निलेश लोणे, शंभू सर्जा ग्रुप सुंदर ग्रुप वावेकर खडवली.
हा हा
बिंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड या. धन्यवाद. हनुमंत दादा पिंगळे यांचा गोट्या गोट्यासोबत पळाला शाहीर.
प्रवीण किसन कर्णूक मालवाडे आणि सेजल जगदीश कांबेरे वावलोलीकरांचा.